मंडळी, श्रावण संपला की भाद्रपदाचा महिना येतो आणि हा भाद्रपद महिना लहान असताना खूप आवडायचा, आताही आवडतोच, पण लहानपणी त्याचा एक वेगळाच आनंद होता. कारण भाद्रपदामध्ये घरोघरी भुलाबाई बसवली जायची. एक बाहुली असायची, त्याला एका कोनाड्यामध्ये बसवलं जायचं. तेव्हा बाहुलीला साडी नेसवली जायची, तिला सजवलं जायचं आणि ती म्हणजे भुलाबाई. भुलाबाई म्हणजे पार्वती. पार्वतीची पूजा केली जायची, मग त्यासाठी गाणी म्हटली जायची, फेर धरला जायचा आणि खाऊ आणला जायचा डब्यामध्ये. तेव्हा खाऊ म्हणजे काय असायचं? पोहे, शिरा, बिस्किट किंवा दडपे पोहे, असे जे काही घरात असेल, मुरमुऱ्याचा चिवडा, पोह्यांचा चिवडा, लाह्या, बत्ताशे असं त्या डब्यामध्ये आणलं जायचं. आणि जिच्या घरी भुलाबाई असेल मग ती काय करायची, तर डबा हलवायची आणि त्या डब्यातील जो खाऊ आहे तो ओळखला जायचा. तर त्याची जी गाणी आहे ती आता काही गाणी मी आपल्यापुढे सादर करते. आपे दूध तापे त्यावर पिवळी साय, लेकी भुलाबाई नंदने उधारा, घरी नंदा जावा करतील माझा हेवा, हेवा पदोपदी नंदा घरोघरी. नंदेचा बैल डोलत येईल, डोला बाई डोला, सासरी जाऊ सासरच्या वाटे, खारी खोबरं दाटे, माहेरच्या वाटे खूप खेळ दाटे. म्हणजे खारी खोबरं आणि खेळ हे दोन्हीही सासरी आणि माहेरी मिळायची. तर अशी ही पारंपरिक जी गाणी असायची ती त्या भुलाबाईसाठी सोबत गायली जायची. Thank you.